कर्जतला ज्यांना भेटायला यायचं होतं ना सरप्राईज द्यायला, काहीच मला सरप्राईज दिलं. डिस्पेन्स वॉटर इथं आपण ठेवायचं. वाफ येतो वाफा.
जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा. जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा.
गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा आहेत? मजेत ना? आहे मी ना आज किती वर्षांची बसमधून चाललो. मला आवाज येत आहे, लय इंट्रोवर्ट आहे ना, म्हणून बघू आज कॉन्फिडन्सने बसमध्ये बोलतोय. आता बस थांबले, मी ना चाललो कर्जतला, एक सरप्राईज विजिट आहे. बसमधून ऐरोली स्टेशन, ऐरोली स्टेशनवरून ठाणा स्टेशन, ठाणा स्टेशनवरून कर्जत स्टेशन असा प्रवास असणार आहे. चला बघा आज मी कुठे चाललोय ते. आता माझ्यावर सगळं दाखवत आहे. आदर की ना मी आणि ऐरोली स्टेशनला ये तुम्हाला दाखवत आहे. त्याच्यावरची बी बुकिंग करता येत आहे. काय आहे का कर्जत? ही ऑटोमॅटिक चालत आहे. थांबरा. खोपोली, कासारा, कर्जत चालक कर्जत पण ट्रेनच नाही. दिसते का नाही तुम्हाला? कर्जतचं केलंय. रिटर्न बी आज आपल्याला आता पे करायचं. न्यायला झाले लफडे, माझ्या अकाउंटलाच पैसे नाही. तुम्हाला दाखवतो मग चांगलं आणि काढून दिलं तिकीट. आता मला अकाउंटलाच पैसे नाही, मग मी त्याला दाखवत आहे, हुशारगिरी करताय. आता ठाणा स्टेशनला पोचले हो. आता ना मला वाटतं 5 नंबरलाच लागेल गाडी, कारण की एम इंडिकेटर बघितलं ना मी, 5 नंबरलाच आहे. कैसे दिसतंय ना थांबायला बघू आपण कैसे दिसतंय. आसनगाव लिहिलं ना ज्याला ती येऊन शिकावशी गेले. आता 10-14चे काही लावायला पाहिजे ना कर्जत. मला स्टेटस टाकत आहे, मला पण दाखवत आहे. अजून काही लावितच नाही.
झालंय, भलतंच चालू झालं. आता ना आम्ही पोहोचलो कर्जतला. आता झाला सीन माझ्यासोबत. कर्जतला ज्यांना भेटायला यायचं होतं ना सरप्राईज द्यायला, काहीच मला सरप्राईज दिलं. ते बोलते आता आम्ही लोणावळ्याला चाललो आहे ना, मी काही सांगताय 10:30ला निघाले, म्हणजे 10:14ची कर्जत ट्रेन होती, 10:30ला निघाले. आता 11:55 वाजले, म्हणजे 12 वाजले. आता पोचतंय. त्याचा धप्पा मलाच भेटला. कर्जत शेवट कर्जत. एवढा कसं काय रे प्लॅन फसू शकतो? चायला इथं आलो भेटत नाही, ते जात पण नाही येत आहे. 80 बी जाम लांब आहे, ते ते जायचं होतं ना अर्धा तास तरी 80 लांब आहे. त्याला विचारलं 80 भाडं किती आहे, तर 100 रुपये लागेल. नको मग बोललो, भेटणारच नाही ते जाऊन तर काय फायदा ना. चला आता घरा. मला ना ये ना अजून समजलं. आता 80 आणि डायरेक्ट रस्ता बनवू शकतो ना ऐसा. ते ऐसा फिरून शिकायला ते खाली जावायचा, मग परत बाहेर निघायचं.
महाराज टर्मिनस 2 वाजून 9 मिनिटांची कताराला जाणारी ही लोकल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म.
लय बेकार, लय लय बेकार. म्हणजे बघ औरा आहे. आता ना बसलोय त्या डेपोजवळ, सांगतं काय झालं. मी ना आज म्हणजे कारण जाम दिवसापासून ना ते जायचंच होतं, आज मला सुट्टी होती, तर जात आहे. मी सकाळच्या निघताना सांगितलं होतं की मी येते म्हणून. मी यायला ना तर काय झालं, ट्रेन बिनमध्ये बसलो त्या वाटतं स्टेटस बघितला. मग बोलतो नको येऊ. आणि मी कल्याण पार केलं, तर कल्याण पार केल्यानंतर डायरेक्ट ती फास्ट ट्रेन होती, फास्ट ट्रेन डायरेक्ट पोचली टिटवाळा. आता बोललो 2-3 स्टेशन आहेत पुढंच, जाऊ बघू. ते पोचल्या फोन वगैरे करून विचारू काय किती टाईम लागेल तुम्हाला, काय लागेल. पण काय आलंच नाही. मग त्यांची मी 2-3 फोटो केला. मग नेरूलला, नेरूल नाही नेरल, नेरल गाव आहे ना, त्याही मी कॉलेजला जायचो. मग त्या एक जर त्या सराला हाय का विचारू, ते जाऊन भेट देऊ. तर ते बी कोण नाही आईला आले. तर ॲक्च्युली लय वाईट झालं. भेटला असता आजच्या व्हिडिओचे पैसे म्हणा, ते पण नाही. साला एवढं मी टाळाटाळ करत होतो याच कारणासाठी, जाम टाईम लागते ना. बघितलं ना आता 9:30ला असतं घरांचे निघाले, आता मला पोचायला 2:30 वाजलं. थोडंफार पैसे भेटले असतं, पण काय झालं नाही.
आता जावाचं जेवायला. ही बस मुलुंड आगारची बस आहे जुना. त्याला त्याला हात करताय तरी तो गेला, एवढं सुद्धा गेला तो. आता रिक्षा बसतो. आजचा माझा टोटल खर्च नाही राहिला 71 रुपये, 110 रुपये राहिला खर्च. रिक्षा तर बसतो ना.
आमचं झालंय, आमचे पैसे घ्या. हा, हे माझे मिसळ पावचे, एक्स्ट्रा पावचे पण त्यात आहेत बरं. माझे मला पावते बरोबर. आम्ही निघतो, तू मागून ये.
या ते, या ते, तुम्ही या मध्ये.
श्रीमंत गरीब हे बोलायला आवडत नाही, नाही का?
तक्रार आहे ना तो दोघं आम्ही असं म्हणजे तक्रार.
आणि काय बोलली होती? किड्या मुंग्यांबरोबर आमची तुलना झाली तर आम्हाला बी वाईट वाटतंय हो. आम्हासनी गावठाण बोलून कुणी हाक मारत असेल तर मन दुखवतंय.
घरी ना हे पण नवीन लावलं आहे ॲक्वागार्डचं, नवीनच मशीन आहे, 2025 latest machine. Hot water, warm water. तर किती गरम पाण्यानं तुम्हाला दाखवत आहे. आता कसं करायचं, हॉटलं ना हे बटन दाबायचं, आता ते फिरल. त्याच्यावर सायलेंट होल ना लिहिलं आहे wait until ready ready stop blinking. ते ब्लिंक करायचं थांबलं ना का मग झालं गरम पाणी. मला वाटतं जाम टाईम जाईल. इथं ठेवलं मी दूध गरम करायला आणि टाकलं कॉफी. आता 1 मिनटाची जास्त मिनिट द्यायला जास्तच टाईम घेत आहे. आणि भांडं बी दूध बी नाही अजून गरम आहे. झालं का नाही, होतं का नाही? दूध गरम झालं, तो अजून ब्लिंक करतोय. आणि बदाम टाक ना, बदाम पर फायनली थांबलं. 3 मिनटं तरी लागले असतील याला. आता हे गरम पाणी करायला ना प्रेस साईड लॉक, हां दाबलं. आता press and hold dispense water इथं आपण ठेवायचं. वाफ खायचं, वाफा त्यामुळे गरम आहे, एवढं गरम बाबो. आता दाबू वॉर्म, याला केवढा टाइम लागेल? हे झालं एकच मिनटं जायला लागलं.
हे थोडं गरम आहे वाटतं. हा, हे जास्त गरम नाही आहे. आहे गरम, एवढं गरम नाही. अशी आहे मशीन. टँक नाही आहे, डायरेक्ट आहे. मी ना आणलं नाश्ता मग बाहेर. खोलताना दाखवतो. हे बघ, हे बघ, मग कसं वजन कमी होईल, नुसतं वाढत चाललंय. जिम पण नुसते 1-2 दिवस केले व्यायाम, कसं व्हायचं काय माहिती. जिमला सोबत नाही ना कोण, कंटाळा कंटाळा येत आहे. चला येत मी खात आहे. खाऊन झाला आला आहे माझा. मला पण लई इच्छा अशी ठिकठिकाणी खाऊन जायचे, असे व्हिडिओ बनवायचा. तुमच्यापैकी कोणी सोबत येत असेल माझ्या तर कमेंट करा, आपण जाऊ खायला. मी आहे खर्च करायला. आजची तारीख आहे ना 18 नोव्हेंबर आणि हे मी घेतलं होतं 14 ऑक्टोंबरला आपल्याला आलं होतं. तर आज 1 महिना 10 दिवस झाला आहे. तर एवढं भारी म्हणजे माझं तर एवढं चार्जिंग याला एकदाच चार्जिंग केली होती 100%. तेव्हापासून ते तेवढंच आहे अजून, म्हणजे पूर्ण झालीच नाही कमी. माझ्यासाठी तरी खास मस्त झालं. ठेवतो, बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा.